आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र news channel. Methodist play group nursery आणि सभागृह भव्य उद्घाटन समारंभ. पूर्णा शहरातील मेथॉडिस्ट चर्च यांचे मेथॉडिस्ट प्ले ग्रुप नर्सरी आणि सभागृह भव्य उद्घाटन समारंभ संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून रेव्हरेंट शामुवेल दामले, जिल्हा सुप्रिटेंडेंट नांदेड, अगस्टिन दास नांदेड यांची उपस्थिती होती. तर उद्घाटक म्हणून राजू भालेराव आणि बंटी कदम हे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये अब्दुल मुजीब, अब्दुल हबीब, अनिल खर्ग खराटे, शेख अतिक, हर्षवर्धन गायकवाड, शेख इलियास, रवी वाघमारे समाजसेवक, मायकल जगदाळे नांदेड, रेखा योहान नांदेड, डॉक्टर सुमित वानखेडे परभणी, पास्टर निलेश गायकवाड परभणी, उल्हास भोसले परभणी, जय तिमोथी परभणी, किशोर पवार परभणी, विकास गायकवाड परभणी यांची मान्यवरांची उपस्थिती होती. या सभागृहासाठी गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी या सभागृहासाठी दहा लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. तर या मेथॉडिस्ट प्ले ग्रुप नर्सरी आणि सभागृह भव्य उद्घाटन समारंभाचे मुख्य संयोजक रेव्हरेंट कमलेश पीटर आणि पास्टोरेट समिती मेथॉडिस्ट चर्च पूर्णा हे होते. कार्यक्रमासाठी जेम्स पाटोळे, जॉन पुलकुरी, साई निमलू, डेव्हिड जेम्स, डेव्हिड दा दाभाडे, डायना पुलकुरी, किशोर पवार, यश मस्के, आशिष खरे, आशिष पेट पाटोळे आणि पिल्लेवाड परिवार यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार सॅमसन जेम्स यांनी मानले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
सर्वांना आम्ही प्रभू येशूच्या नावामध्ये या ठिकाणी सलाम सांगत आहोत आणि परमेश्वराच्या नावाला आज आम्ही धन्यवाद देत आहोत की पूर्णा या ठिकाणी मेथडिस्ट चर्च पूर्णा यांच्या वतीने विशेष प्रकारे मेथडिस्ट प्ले स्कूल नर्सरी आणि त्यासोबतच या संडे स्कूल सभागृहाचं विशेष प्रकारे आज उद्घाटन झालेलं आहे. आणि यासाठी आम्ही जिवंत देवाच्या नावाला धन्यवाद देतो की त्याच्या योजनेअंतर्गत विशेष प्रकारे या ठिकाणी या एका ज्ञानदान केंद्राची विशेष प्रकारे स्थापना झालेली आहे. आणि याकरिता विशेष प्रकारे आमच्या पुण्याचे आमदार साहेब डॉक्टर रत्नाकर गुट्टेजी यांचे देखील आम्ही मनापासून आभार मानतो की त्यांच्या आमदार निधीच्या माध्यमातून या सभागृहकरिता आणि विशेष प्रकारे ख्रिस्ती समाजाकरिता, चर्चकरिता त्यांनी आपला निधी जो आहे तो उपलब्ध करून दिला आणि या माध्यमातून या ठिकाणी या शिक्षण केंद्राची विशेष प्रकारे स्थापना जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. आज जणू काही हे एक छोटं रोपटं आहे, पण आम्ही हा विश्वास ठेवतो की प्रभू येशू ख्रिस्ताच्या आशीर्वादाने येणाऱ्या दिवसामध्ये हे रोपटं मोठं होईल आणि याचा फायदा आमच्या समस्त पूर्णा येथील समाजाला, सर्व लहान लेकरांना शिक्षणाच्या माध्यमातून या मेथडिस्ट प्ले स्कूलच्या माध्यमातून, नर्सरीच्या माध्यमातून विशेष प्रकारे होईल. आणि म्हणून त्यासाठी आज सर्व उपस्थित जे मान्यवर आहेत, नगरसेवक साहेब आहेत, त्यासोबत सर्व जे प्रतिष्ठित प्रियजन आहेत त्यांची देखील उपस्थिती आजच्या या कार्यक्रमाला लाभलेली आहे. त्यासाठी आम्ही परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो आणि या सर्व मान्यवरांचे देखील आम्ही यावेळेस मनपूर्वक आभार मानित आहोत की त्यांनी दिलेला जो पाठिंबा आहे, दिलेलं जे सहकार्य आहे आणि आज विशेष करून या कार्यक्रमाकरिता दिलेला जो आपला अमूल्य वेळ आहे त्यासाठी आम्ही त्यांचे देखील यावेळेस मनपूर्वक आभार मानित आहोत. आणि इथून पुढे विशेष प्रकारे मेथडिस्ट चर्च पूर्णाचं जे कार्य आहे इथून पुढेही अविरतप्रमाणे चालू राहावं. या माध्यमातून देवाची सेवा तर आहेच, पण त्यासोबतच सामाजिक सेवा जी आहे ती देखील घडावी, हीच आमची परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
ते आज प्ले ग्रुप नर्सरी याचं उद्घाटन झालेलं आहे अधिकृतरित्या आणि याच्या या कामामध्ये आमचे गंगाखेडचे आमदार माननीय रत्नाकरजी गुट्टे साहेब यांनी त्यांच्या स्थानिक विकास निधीतून दहा दहा लक्ष रुपयाचा हा स्थानिक निधी फंड हा मेथडिस्ट चर्च परिसरामध्ये काम करण्यासाठी दिलेला होता आणि त्याचं एक सुनियोजन करून या चर्चचे फादर आणि सर्व ख्रिश्चन मंडळी आणि आमचे मित्र पोपट शांसम पोपटभैया यांनी याचं एक नियोजन करून एक उत्कृष्ट असं समाजामध्ये एक असं उदाहरण सर्वांसाठी दिलेलं आहे. आणि जे लहान मुलं आहेत त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्ले ग्रुप नर्सरी ही चालू केलेली आहे. त्यांच्या या कामासाठी आम्ही इथे माननीय आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. काही त्यांचा एक खाजगी कार्यक्रम इथं अचानक झालेला होता आणि त्या अनुषंगाने ते बाहेरगावी नागपूर येथे आहेत, तेही इथं उपस्थित राहणार होते, पण त्याची त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, आम्हाला फोन मार्फत सांगितलेलं आहे. आणि या प्ले ग्रुप नर्सरीसाठी त्यांनी भविष्यामध्ये आणि मेथडिस्ट चर्चसाठी काही जे काही योगदान होईल ते आम्ही करू असे आश्वासित केलेले आहे. आणि आम्हाला इथे मेथडिस्ट चर्चच्या प्ले ग्रुप नर्सरीसाठी जे इथे बोलवलं, त्यांनी सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी आमच्या मित्रमंडळातर्फे आणि माननीय आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब यांच्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.